जोतिबा डोंगर येथील चैत्र पौर्णिमेची यात्रा 12 एप्रिल रोजी संपन्न होत आहे. या पार्श्वभूमीवर जोतिबा ग्रामपंचायतीने येणाऱ्या भाविकांसाठी आणि ग्रामस्थांसाठी यात्रा काळात केल्या जाणाऱ्या पाणी पुरवठ्याचे योग्य पद्धतीने नियोजन केले आहे. यात्रा काळात भाविकांना आणि ग्रामस्थांना पाणी पुरवठा यंत्रणेत कसलीही उणीव राहणार नाही याची दक्षता जोतिबा ग्रामपंचायतीने घेतली आहे. नेमकं काय नियोजन आहे ते पाहू. सध्या जोतिबा डोंगरावर सुरू असणाऱ्या पाणी पुरवठा योजनेसाठी कुंभी कासारी नदीतून पाण्याचा उपसा केला जातो. या योजनेतील प्रमुख घटक असणाऱ्या गायमुख तलावात पाण्याचा साठा केला जातो. नंतर तो जोतिबा डोंगर येथील 11,32,000 लिटर इतकी साठवणुकीची क्षमता असणाऱ्या पाण्याच्या टाकीत पाणी साठवून ते नळ पाणी पुरवठा योजनेच्या माध्यमातून वितरित केलं जातं. या पाणी पुरवठा योजनेअंतर्गत गावात एकूण 1240 इतके खाजगी नळ कनेक्शन धारक आहेत.
ग्रामपंचायत वाडी रत्नागिरीच्या वतीनं चैत्र यात्रा 2025 साठी मुबलक पाणी पुरवठा व्हावा ह्या दृष्टीनं परिपूर्ण नियोजन केलेलं असून ग्रामपंचायत वाडी रत्नागिरी कासारी नदीतून पाणी उपसा करतं. किर्ली येथे 90 HPच्या 2 विद्युत पंप असून तिथून कुशिरी बुस्टिंग येथे पाणी हे केलं जातं. तिथून परत 90 HPच्या मोटरमधून परत पाणी उपसा करून गायमुख या ठिकाणी तलावात 1 कोटी लिटर क्षमतेचा तलाव असून त्या तलावात पाणी पाडलं जातं. 1 कोटी क्षमते लिटरचा तलाव आज परिपूर्ण भरलेला असून तिथून मुख्य फिल्टर हाऊस या ठिकाणी पाणी आणलं जातं आणि तिथून गावात संपूर्ण गावात पाणी पुरवठ्याचं वितरण केलं जातं. <clears throat> योग्य प्रकारे यावर्षी ग्रामपंचायतीने नियोजन केलं असून मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध असून कोणत्याही प्रकारची पाण्याची तुटवडा येणार नाही या दृष्टीनं आज ग्रामपंचायत पाणी पुरवठ्याचं नियोजन केलेलं आहे. तसेच भाविकांना पाणी पुरवठा व्हावा या दृष्टीनं आपण ग्रामपंचायतच्या मार्फत 14 ठिकाणी सिस्टम टाक्या बांधलेल्या असून तिथूनही भाविकांना नळाद्वारे पाणी 24 तास उपलब्ध असून व ज्या ज्या ठिकाणी डोंगरावरती इतर ठिकाणी बाहेरील 30 टँकर मागवून त्या ठिकाणी पाणी पुरवठा केलेला आहे. पोलीस प्रशासन असो किंवा इतर कोणतीही शासकीय यंत्रणा इथं कार्यरत आहेत त्यांनाही कुठेही पाणी पुरवठा कमी पडणार नाही या दृष्टीनं ग्रामपंचायत नियोजन केलेलं आहे. यावर्षी ग्रामपंचायत मार्फत पाण्यासाठी कोणतीही त्रुटी राहिलेली नसून सर्व ग्रामपंचायत खबरदारी घेतलेली आहे. त्याचे मशिनरी ज्या काही ज्या यात्रे अगोदर परिपूर्ण दुरुस्त करून घेतलेल्या आहे. जानेवारीपासून ग्रामपंचायतचं पाणी पुरवठ्याचं नियोजन सुरू असून पाणीसाठा पूर्ण क्षमतेनं व्हावा यासाठी आपण स्वतंत्र जादा कर्मचाऱ्यांची नेमणूक करून प्रत्येक स्टेजला पाणी पुरवठा परिपूर्ण घेतलेला असून कोणत्याही प्रकारची यावर्षी पाण्याची अडचण येणार नाही.
ग्रामपंचायतीच्या माध्यमातून यात्रा परिसरातील भाविकांना पाणी पुरवठा करण्यासाठी 40 पाण्याच्या टँकरचे नियोजन करण्यात आले आहे. याचबरोबर ज्योतिबा ग्रामपंचायतीने विशेष प्रयत्न करून वारणा दूध संघ आणि दालमिया साखर कारखाना यांच्या माध्यमातून 20,000 लिटरचे 2 टँकर यात्रा काळासाठी उपलब्ध केले आहेत. भाविकांसाठी यात्रा परिसरात 13 बैठ्या पाण्याच्या टाक्यांचे नियोजन करण्यात आले आहे. पाणी शुद्धीकरण करण्यासाठी 125 किलो TCL पावडरचा साठा करण्यात आला आहे. BPNसाठी कोल्हापूरहून अमोल शिंगे.